प्रशासकीय इमारतीची कामं आगामी शंभर वर्ष टिकणारी दर्जेदार करा यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी शहरातील विविध विकास कामांच्या पाहणीप्रसंगी दिले उपमुख्यमंत्री पवार यांनी शिवाजीनगर येथील शासकीय अभियांत्रिकी इमारत परिसरातील विविध इमारत आणि प्रयोगशाळेची पाहणी करून संबंधित विभाग प्रमुखांकडून येथील कामांबाबत माहिती घेतली यावेळी सर्व अधिकारी देखील उपस्थित होते नोंदणी भवन येथील विकास कामांची पाहणी करताना उपमुख्यमंत्री पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून कामाबाबत माहिती घेतली नोंदणी भवनची कामं करताना प्रामुख्यानं वीज वाहनतळ सोलर पॅनल जिन्यामधील अंतर पायऱ्या अग्निशामक यंत्रणा या बाबतीत सुरक्षेच्या दृष्टीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा पुरेसा सूर्यप्रकाश हवा खेळती राहील याची काळजी घेऊन काम करावं भवनच्या दर्शनी भागात विभागाचे मोठ्या आकाराचे बोधचिन्ह लावावे भिंतीच्या कामासाठी मजबूत विटेचा वापर करावा परिसरात अधिकाधिक वृक्षारोपण करा अशा सूचना उपमुख्यमंत्री पवार यांनी दिल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या इमारतीचा ऐतिहासिक वारसा जपून काम करावी इमारतीसाठी टिकाऊ दगडाचा वापर करावा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचाही विचार करण्यात यावा माजी विद्यार्थ्यांच्या कल्पना सूचनांचा विचार करावा अशा सूचना त्यांनी दिल्या इमारती पूर्ण झाल्यानंतर देखभाल दुरुस्ती खर्च कमीत कमी व्हावा असंही पवार म्हणाले वाहन तळाचे नियोजन करताना कार्यालयातील मनुष्यबळाबरोबर नागरिकांच्या वाहनांचाही विचार करावा या क्षेत्रातील तज्ञ व्यक्तींचे वारंवार मार्गदर्शन घ्यावे इमारत पूर्ण झाल्यानंतर नागरिकांना समाधान वाटलं पाहिजे विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही देखील उपमुख्यमंत्री पवार यांनी दिली